ओम साईराम. श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था Shirdi, green and clean Shirdi foundation व शिर्डी ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमाने श्री साईबाबांच्या चरणी घडणाऱ्या एका ऐतिहासिक क्षणाचे, सुवर्णक्षणाचे आपण साक्षीदार होणार आहोत. सद्गुरू साईनाथांच्या पावननगरीतून विश्वशांतीसाठी एक भव्य दिव्य उपक्रम साकारला जात आहे, विश्व श्री साई स्पंदन सोहळा. जगभरातील साई भक्तांच्या हृदयातून उमटणारा भक्तिभाव या सोहळ्याच्या माध्यमातून एकाच वेळी जोडला जाणार आहे. हा सोहळा फक्त कार्यक्रम नाही, तर जागतिक भक्तीचे स्पंदन आहे. जगभरातील एक हजारहून अधिक साई मंदिरांमध्ये एकाच वेळी एकाच स्वरात श्री साईनाथ स्तवन मंजरीचे वाचन होणार आहे आणि याचे केंद्रस्थान आपली बाबांची शिर्डी असणार आहे. ही आपल्या सर्वांसाठी अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. एका भव्य अशा स्क्रीनवर आपल्याला जगभरातील साई मंदिरांचे दर्शन घेण्याची संधी मिळणार आहे. आपल्या साईंचा डंका जगभरामध्ये वाजतो आहे हे आपल्याला माहीतच आहे, परंतु आपल्या डोळ्याला प्रत्यक्ष अनुभवायला मिळणार आहे. जगभरातील साई मंदिरात एकाच वेळी एकाच स्वरात साईस्तवन मंदिरीचे पठण होणार आहे. प्रत्येक भक्ताचा स्वर कदाचित वेगळा असेल, पण भाव एकच, श्री साईबाबांवरची श्रद्धा. या सोहळ्यामध्ये ऐतिहासिक शिर्डी महापरिक्रमा दोन हजार सव्वीसची घोषणा करण्यात येणार आहे. साईबाबांच्या कार्यात महिलांचा सहभाग नेहमीच अग्रभागी राहिला आहे. कुठलंही आध्यात्मिक कार्य असो, मग ते पारायण असो, परिक्रमा असो, सत्तर टक्के सहभाग आम्हा महिलांचा असतोच. शिर्डी परिक्रमेचा इतिहास सांगतो, जिथे महिला सहभागी असतात तिथे साई कार्य तेजस्वी होते. आपण सर्व भगिनींनी उद्याच्या या सोहळ्यासाठी जास्तीत जास्त संख्येने सहपरिवार उपस्थित राहायचे आहे. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की सामुदायिक सेवेचे फळ हे एकट्याने केलेल्या सेवेपेक्षा अनेक पटीने वाढते. मला वाटते आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यातील आत्तापर्यंतची आणि भविष्यातील सुद्धा सर्वात मोठी सामुदायिक सेवा ही असणार आहे. एक हजारहूनही जास्त साई मंदिरे प्लस यूट्यूबवर लाईव्ह प्रक्षेपण असणार आहे. लाखोंच्या संख्येने अनेक साई भक्त उद्याच्या सोहळ्यासाठी जोडले जाणार आहेत आणि न भूतो न भविष्यती असा हा सोहळा असणार आहे.
Green and clean Shirdi foundation आणि साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था यांच्या रूपाने खरंच साईभक्तांना बाबांनी एक अनोखी भेट दिलेली आहे. परिक्रमेच्या माध्यमातून भक्तांचा महासागर शिर्डीकडे लोटतो आहे. सर्व भगिनींना सूचित करायचे आहे की उद्या आपण या सोहळ्याला येताना शक्य असल्यास भगव्या रंगाची, म्हणजे आपण जी परिक्रमेला परिधान करतो त्या रंगाची साडी परिधान करून उपस्थित राहायचे आहे. भारतीय संस्कृतीमध्ये भगवा रंग हा त्याग, सामर्थ्य आणि श्रद्धेचे प्रतीक आहे. स्तवन मंजिरीमध्ये जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हा, अशी संधी पुन्हा येणार नाही आणि मग येणाऱ्या महापरिक्रमेला आपण सगळेजण असणारच आहोत. कारण की ही परिक्रमा फक्त चालण्याची नाही, तर ही श्रद्धेची, सेवाभावाची आणि साई विचारांची यात्रा आहे. जगातील सर्व साई भक्त एकच नाम एकच ध्यान, साई कृपेने पूर्ण होवो सेवा साधना आणि कल्याण. तरी उद्या सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येने हजर राहा. उद्या शनिवार दिनांक दहा जानेवारी दोन हजार सव्वीस, वेळ सायंकाळी ठीक पाच वाजता, स्थळ श्री साईबाबा सांस्कृतिक भवन, साईबाबा महाविद्यालय, नवीन शैक्षणिक संकुल, हेलिपॅड रोड, निमगाव, शिर्डी येथे वेळेवर उपस्थित राहावे. ओम साईराम.